नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
नागरदेवळे गणात बदलाची चाहूल, पंचायत समितीसाठी मयूर सोनवणे नाव चर्चेत. जनतेचा विश्वास, तरुणाईचा उत्साह. अहिल्यानगर प्रतिनिधी जहीर सय्यद. नागरदेवळे गणात पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या लढतीत एक नाव सध्या सर्वत्र गाजत आहे, मयूर सोनवणे. तरुणाईत उत्साह, जनतेत विश्वास आणि समाजकार्याची ताकद या तिन्हींच्या जोडीने मयूर सोनवणे पुढे सरसावत आहेत. गेल्या काही वर्षांपासून ते समाजकार्याच्या आघाडीवर सक्रिय आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महात्मा फुले पुण्यतिथी यांसारख्या प्रेरणादायी उपक्रमांतून त्यांनी सामाजिक एकतेचा संदेश दिला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिरे, शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना मदत, महिला बचत गटांना प्रोत्साहन आणि रोजगार मार्गदर्शन शिबिरे राबवण्यात आली आहेत. जनतेचे प्रश्न ऐकून घेऊन तोडगा काढणे आणि प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणे हा त्यांचा निर्धार आहे. स्थानिक कार्यकर्ते म्हणतात, मयूर सोनवणे म्हणजे जनतेचा माणूस. तो कार्यक्षम, निष्ठावान आणि तळागाळातला नेता आहे. नागरदेवळे गणात नवा बदल आणणारे नेतृत्व म्हणजे मयूर सोनवणे. मयूर सोनवणे म्हणाले, जनतेच्या विश्वासाच्या जोरावर आम्ही निवडून आलो तर नागरदेवळे गणाचा सर्वांगीण विकास घडवू. प्रत्येक घरात प्रगतीचा दीप उजळविणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. त्यांचा घोषवाक्य, बदल हवा, चेहरा नवा, आता वेळ बदलणार जनतेचा विश्वास, यामुळे गावागावात चर्चा रंगली असून युवक वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने त्यांच्या मागे उभे राहत आहेत. नागरदेवळे गणात आता नवा उत्साह, नवा जोश आणि नव्या नेतृत्वाची झाट दिसून येत आहे.